एक महत्त्वाची बातमी समोर येते. जालना महानगरपालिकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. पाहूया कोणाची कुठे बदली करण्यात आली ग्राफिक्सच्या माध्यमातून. गौरी मॅडम हिंगोली, सय्यद सौद वैजापूर, श्रीकांत गीते बारामती, पंडित पवार परतूर, सतीश पाजगे परतूर, अनिल काळे सांगोला, अशोक लोंढे अंबड, हरेश चादोडे खुलताबाद, रामेश्वर घोडवे अंबड, पद्माकर लोखंडे उदगीर, विलास गावंडे पैठण या अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली असून जालना महानगरपालिका येथे आता नवीन अधिकारी व कर्मचारी सोमवारी येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.